जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली 2 दिवसीय कृषी संमेलनाला सुरुवात झाली. या संमेलनात कृषी विकास आराखड्याच्या पूर्वतयारीवर भर देण्यात आला असून जिल्ह्यातील शेती उत्पादनाची वाढ, बाजारपेठेची उपलब्धता, ब्रँडिंग, पॅकेजिंग आणि निर्यात क्षमता यावर विविध विषयांवर सखोल चर्चा झाली. मा. जिल्हाधिकारी यांचे मार्गदर्शन. उत्पादकता व शाश्वतता. डॉक्टर मिताली सेठी यांनी शेतीतील उत्पादकता आणि शाश्वतता या दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवर भर दिला. त्यांनी सांगितले की वर्षानुवर्षे पीक घेण्यासाठी आणि वाढत्या बाजारपेठेच्या मागणीनुसार उत्पादकता वाढविणे अत्यंत आवश्यक आहे. या दिशेने संशोधनाची जबाबदारी कृषी विज्ञान केंद्रावर KVK असेल. एकेरी अवतरण चिन्ह. मूल्यवर्धन व बाजारपेठ. शेतमालाला योग्य किंमत मिळावी यासाठी प्रक्रिया व मूल्यवर्धन महत्त्वाचे असल्याचे त्यांनी सांगितले. यासाठी स्थानिक उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देणे, FPO स्थापन करून शेतकऱ्यांना एकत्र आणणे आणि त्याद्वारे थेट शेतकऱ्यांनी लाभ मिळवणे याचे महत्त्व डॉक्टर सेठी यांनी अधोरेखित केले. जिल्ह्यातील GI tag मिळालेली उत्पादने निर्यातीसाठी पुढे नेण्याची आवश्यकता त्यांनी मांडली. यासाठी मागील वर्षी निवडक 21 FPOना प्रक्रिया युनिटसाठी मदत करण्यात आली आहे. सामूहिक बळ. शेतकऱ्यांनी एकत्र येऊन FPO स्थापन करणे गरजेचे आहे, त्यामुळे त्यांना थेट फायदा मिळेल. जिल्ह्यातील प्रमुख पिके GI टॅगसह परदेशात निर्यात करण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. मागील वर्षी निवडक 21 FPOना प्रोसेसिंग युनिटसाठी मदत देण्यात आली. ब्रँडिंग व पॅकेजिंग. शेतकरी उत्पादनांच्या ब्रँडिंग आणि आकर्षक पॅकेजिंगसाठी शासन सहकार्य करत असून तोरणमाळमध्ये ग्रामीण मार्ट व कॅफे यासाठी आवश्यक मदत दिली जात आहे. परंतु या उपक्रमांना शाश्वत करण्यासाठी शेतकऱ्यांचे सक्रिय सहकार्य आवश्यक असल्याचेही त्यांनी नमूद केले. नवीन सुविधा आणि पिकांची निवड. डॉक्टर सेठी यांनी पुढील वर्षात जिल्ह्यात 15 नवीन बँका सुरू होणार असल्याचे जाहीर केले. तसेच राशन दुकानांमध्ये मिनी बँक सुविधा उपलब्ध केली जाणार असल्याचेही सांगितले. जिल्ह्याच्या हवामान आणि जमिनीच्या गुणवत्तेनुसार मशरूम, रेशीम, ब्रोकोली आणि स्ट्रॉबेरी या पिकांवर विशेष लक्ष केंद्रित केले जाणार आहे. तुमची मेहनत आणि आमचा सपोर्ट यांच्या एकत्रित प्रयत्नांतून हे काम यशस्वी होईल, असे त्यांनी शेवटी नमूद केले. KVK टीमचे विशेष कौतुक करत डॉक्टर सेठी यांनी उपस्थित सर्व शेतकरी, FPO प्रतिनिधी आणि कृषी तज्ज्ञांना आपले विचार व नाविन्यपूर्ण कल्पना मोकळेपणाने मांडण्याचे आवाहन केले. जिल्हा परिषद CEO नमन गोयल यांचे मार्गदर्शन. सेंद्रिय शेतीत चांगल्या संधी आहेत आणि नैसर्गिक पद्धतीने शेती करणे गरजेचे आहे. हवामान बदल ही मोठी समस्या आहे, त्यावर संरक्षणात्मक शेती करून उपाय शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. देशात चालू असलेल्या नवीन कल्पना व उपक्रमांची माहिती घेऊन त्याचा फायदा नंदुरबारच्या शेतकऱ्यांना मिळावा, हा या संमेलनाचा उद्देश आहे. तज्ज्ञांचे मार्गदर्शन. श्रीकृष्ण सोनवणे, वरिष्ठ शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र, जालना यांनी पाणलोट विकासाबाबत मार्गदर्शन केले.
श्री रमेश पांडव, संचालक, श्री गोपीनाथ मुंडे कॉलेज यांनी तापी व नर्मदा खोरे येथे करता येणाऱ्या पाणलोट उपचारांविषयी माहिती दिली. उपस्थित मान्यवर. या संमेलनास IAS Shivansh Singh, Shri Shashank Kale, जिल्हा नियोजन अधिकारी, श्री चेतन ठाकरे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, श्री दीपक पटेल, प्रकल्प संचालक, आत्मा, श्री भदाणे, मंडळ कृषी अधिकारी, श्री UD होले, प्राचार्य, कृषी महाविद्यालय, नंदुरबार, मंडळ कृषी अधिकारी, शेतकरी व FPO प्रतिनिधी उपस्थित होते. हा संमेलन जिल्ह्यातील शेती विकासाला नवे वळण देईल आणि उत्पादन ते निर्यात यापर्यंतची साखळी बळकट करेल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. SK public voice न्यूजसाठी नंदुरबार तालुका प्रतिनिधी दिगंबर वळवी यांचा खास रिपोर्ट.